नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. देशभरात मुलींच्या सशक्तीकरणासाठी एक क्रांतिकारी पाऊल, माँ साहेब स्वप्नपूर्ती योजना. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. शासकीय स्वनिर्माण विश्व युवा संकल्प foundation S S V S F संचालित ही योजना गरजू व मध्यमवर्गीय कुटुंबांना देणार नवी दिशा. प्रत्येक आई वडिलांचे स्वप्न पूर्ण व्हावे या उद्देशाने, मुली मूल सशक्त व्हावे या उद्देशाने, राष्ट्रहित सामाजिक हित या उद्देशाने आता संपूर्ण भारतात लवकरच सुरू करण्यात येणार माँ साहेब स्वप्नपूर्ती योजना. आता मुला मुलींची चिंता सोडा, माँ साहेब स्वप्नपूर्ती योजना सोबत आता आपले कुटुंब जोडा. या योजनेअंतर्गत मोफत संगणक शिक्षण, शिवणकाम व ब्युटी पार्लर प्रशिक्षण, आत्मरक्षा प्रशिक्षण मुलींसाठी, मोफत विवाह मंडप डेकोरेशन, केटरिंग व ट्रान्सपोर्ट सेवा, मुलांसाठी प्ले स्कूल व गुरुकुल शिक्षण, तसेच मिळणार एकवीस हजार रुपयांचा गिफ्ट उपहार. आता प्रत्येक जिल्ह्यात टेंडर प्रक्रिया होणार सुरू. तालुका टेंडर, जिल्हा टेंडर. समाज सेवा कार्यात ज्यांना रुची आहे त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. संपर्क WhatsApp eight seven seven zero five two zero seven four five, call now seven seven five eight eight seven six six zero five and seven three nine one zero nine one three nine zero. N G O official website W W W dot S S V S F dot in. माँ साहेब स्वप्नपूर्ती योजना मुलींना देत आहे नवी उड्डाण आणि भारताला आत्मनिर्भरतेकडे नेणारं स्वप्नपूर्तीचं आंदोलन. A project by S S V S F. माँ साहेब स्वप्नपूर्ती योजना आपल्या मुलींच्या स्वप्नांना देत आहे नवी उड्डाण आणि भारताला आत्मनिर्भरतेकडे नेणारं स्वप्नपूर्तीच आंदोलन. महिला सशक्तीकरण आणि आत्मनिर्भरतेच्या दिशेने शासकीय स्वनिर्माण विश्व युवा संकल्प foundation S S V S F ची क्रांतिकारी पहल, जी लवकरच भारतातील प्रत्येक जिल्ह्यात राबवली जाणार आहे. या योजनेत कुटुंबांना मिळणार मोफत संगणक शिक्षण, शिलाई मशीन व ब्युटी पार्लर कोर्स, स्वरोजगार व आत्मनिर्भरता प्रशिक्षण, मुलींसाठी आत्मरक्षा प्रशिक्षण, मोफत विवाह मंडप डेकोरेशन, केटरिंग व ट्रान्सपोर्ट सेवा, मुलांसाठी प्ले स्कूल आणि गुरुकुल शिक्षण, एकवीस हजार रुपये रिटर्न गिफ्ट. फक्त पंधरा हजार रुपयांच्या योगदानातून कुटुंबाला मिळणार तीन लाखांपर्यंत थेट लाभ आणि हप्त्याने फक्त दोनशे पन्नास रुपयात ही संधी आता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात नियोजक टीम तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यात मदत करणार. सोबतच ज्यांना समाजसेवेमध्ये रुची असेल त्यांनी नोकरीकरिता संपर्क साधावा. नोंदणी होताच बेसिक सेवा सुरू आणि पंधरा महिन्यात सर्व सुविधा लागू. नोंदणी ऑनलाईन, ऑफलाईन सुविधा उपलब्ध आहे. संपर्क: WhatsApp now eight seven seven zero five two zero seven four five, call now seven seven five eight eight seven six six zero five and seven three nine one zero nine one three nine zero. W W W dot S S V S F dot I N. मासाहेब स्वप्नपूर्ती योजना. नारी सशक्त होईल तर भारत समृद्ध होईल. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. देशभरात मुलींच्या सशक्तीकरणासाठी एक क्रांतिकारी पाऊल, मासाहेब स्वप्नपूर्ती योजना. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. शासकीय स्वनिर्माण विश्व युवा संकल्प foundation S S V S F संचालित ही योजना गरजू व मध्यमवर्गीय कुटुंबांना देणार नवी दिशा. प्रत्येक आई वडिलांचे स्वप्न पूर्ण व्हावे ह्या उद्देशाने, मुली मूल सशक्त व्हावे या उद्देशाने, राष्ट्रहित, सामाजिक हित या उद्देशाने आता संपूर्ण भारतात लवकरच सुरू करण्यात येणार मासाहेब स्वप्नपूर्ती योजना. आता मुला मुलींची चिंता सोडा, मासाहेब स्वप्नपूर्ती योजना सोबत आता आपले कुटुंब जोडा. या योजनेअंतर्गत मोफत संगणक शिक्षण, शिवणकाम व ब्युटी पार्लर प्रशिक्षण, आत्मरक्षा प्रशिक्षण, मुलींसाठी मोफत विवाह मंडप डेकोरेशन, केटरिंग व ट्रान्सपोर्ट सेवा, मुलांसाठी प्ले स्कूल व गुरुकुल शिक्षण, तसेच मिळणार एकवीस हजार रुपयांचा गिफ्ट उपहार. आता प्रत्येक जिल्ह्यात टेंडर प्रक्रिया होणार सुरू. तालुका टेंडर, जिल्हा टेंडर. समाजसेवा कार्यात ज्यांना रुची आहे त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. संपर्क WhatsApp eight seven seven zero five two zero seven four five, call now seven seven five eight eight seven six six zero five and seven three nine one zero nine one three nine zero. N G O official website W W W dot S S V S F dot in. मासाहेब स्वप्नपूर्ती योजना मुलींना देत आहे नवी उड्डाण आणि भारताला आत्मनिर्भरतेकडे नेणारं स्वप्नपूर्तीचं निर्भरतेकडे नेणारं स्वप्नपूर्तीचं आंदोलन.
आत्मनिर्भर.
A project by S S V S F.